मी Adv Mahadev salunkhe, तुमची आणि माझी आता ह्या पासून बऱ्याच दिवसापासूनची ओळख आहे. म्हणजे आता हे आपले महेश मानकर आहेत, भारतीय जनता पार्टीचा जुना कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीचा जुना कार्यकर्ता माझ्या बरोबर काम करण्याच्या अगोदर सुद्धा हे भारतीय जनता पार्टीचं काम करतात. आता हे काम करत असताना हे आता पंचवीस तारखेला अटल बिहारी वाजपेयींचा स्मृती दिन आहे आणि आपल्या या वस्तीमध्ये अटल बिहारी पेयजल योजना त्यावेळेला होती, तिथनं त्यावेळेला एक एक पाण्याची टाकी उभारली गेली. तसं ती पाण्याच्या टाकी जशी जुनी आहे तसे महेश मानकर जुने आहेत, आपले भारतीय जनता पार्टीचं काम करतात. दोन हजार बारा साली जिल्हा परिषदेची निवडणूक झाली होती, त्यावेळेला सुद्धा मी या तुमच्या वस्तीमध्ये प्रचाराला आलेलो होतो. त्यावेळची परिस्थिती ही पूर्णपणे वेगळी होती आणि आताची परिस्थिती पूर्ण वेगळी. आता दोन हजार पंचवीस सालची ही निवडणूक आता होऊ घातलेली आहे जिल्हा परिषदेची आणि या निमित्तानं या भागामध्ये भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषदेचा सदस्य निवडून येण्याकरता, कमळाच्या चिन्हावरचा सदस्य निवडून येण्याकरता या गटामध्ये आपण गावोगावी बैठका, घर बैठका, घोंगडी बैठका या सगळ्या आपण करतोय. आंधारवाडीत झाली, भोसलेवाडीत झाली, भवानवाडीत झाली, आज तुमच्या गावात आहे. हे सगळं सातत्यानं चालूच आहे. हे चालू असताना काही या गावामध्ये काही अतिशय ऐतिहासिक असं गाव आहे तळबीड आणि या तळबीडमध्ये अनेक वस्ती आहेत. त्यापैकी मानकर वस्ती ही एक महत्वाची वस्ती आहे. मानकर वस्ती आहे, मानकर कणसे, रकटे वस्ती, गायकवाड वस्ती, त्याच्यानंतर खाली माळी वस्ती, हा विठ्ठल माळा, जे ह्या तळबीडच्या बाजूला अशा या वस्त्या वसलेल्या आहेत आणि ते या गावाचा एक अविभाज्य भाग आहे. त्यापैकी दोन वस्त्या ह्या एम I D ला लागून आहेत, पैकी आपली मानकर आणि आणि कणसे आणि खाली माळी वस्ती. बघा, आपल्याकडे एम I D C कधी झाली?
एकोणीसशे ब्याऐंशी ला, बरोबर? ब्याऐंशी ला जी एमआयडीसी झाली त्या एमआयडीसीचं संपादन तळबीडातला काय भाग घेतला, वराड्यातला भाग घेतला, बेलवड्यातला काय भाग घेतला आणि तासवड्यातलं फार थोडं घेतलं,
तासवाड्यात थोडंच आहे,
फार थोडं. आणि ही तळबीड एमआयडीसी झाली. आता ही जी तळबीड एमआयडीसी जी झाली याच्यामध्ये मग छोट्या छोट्या कंपन्या निर्माण झाल्या. हिंदुस्थान सारखी एक मोठी कंपनी निर्माण झाली आणि इथं आपल्या हाताला रोजगार मिळाला. ही चांगलीच बाब झाली. पण मानकर कणसे वस्ती आणि माळी वस्ती यांना परत या कंपन्यांच्या सांडपाण्याचा त्रास सुरू झाला. झाला का नाही? या सगळ्या आपल्या वड्यानं सगळं सांडपाणी
माळी वस्तीला
आहे का नाही? बरोबर आहे. मला सांगा, दोन हजार बारा साली मी तालुक्याचा अध्यक्ष असताना, भारतीय जनता पार्टीच्या तालुक्याचा अध्यक्ष असताना, आता मी पण तुमच्यासारख्या घरातला आहे, तुमच्या सोबत काम केलेलं आहे, तुमच्या सोबत या माचाळावर थोरल्या डोंगराच्या, आपण त्याला थोरला डोंगर म्हणतो, ह्या माचाळावर आपण सगळ्यांनी एकत्र जनावर शेळ्या राखल्यात. दिवाणजी असायचे, हा तिथं दिवाणजी असायचे, भला माणूस हो, यांचा आज आठवण येते मला. हे अशी माणसं, या माणसांचं काही गुण आम्ही त्यांच्याकडनं उचललो. तर दोन हजार बारा साली हे सांडपाणी ज्यावेळेला इकडं वाहत होतं, त्यातला मेजर पार्ट कुणाचा येत होता, म्हणजे जास्त पाणी सांडपाणी कुणाचं येत होतं? हिंदुस्थानचं. हिंदुस्थान रॉयल फूड नंतर आला भाग, पण पहिल्यांदा कुणाचं? हिंदुस्थान मिलचं होतं. मी दोन हजार बारा साली हिंदुस्थानच्या आत गेलेलो, तर त्यांच्याकडे ईटीपी प्लॅन नव्हता, म्हणजे सांडपाण्यावर प्रक्रिया करणारा प्लांट नव्हता, तर डायरेक्ट पाणी खाली येत होतं. आणि जो ईटीपी प्लॅन होता त्यांच्याकडं तो अकार्यक्षम होता. मी स्वतः त्या प्रशासनाशी बोललो, पण त्या प्रशासनानं माझं काय ऐकलं नाही. भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष एक लेटर पॅड मी घेऊन गेलो आत. सरकार सत्तेत आहे का? नाही. आमदार आमच्याकडे आहे का? खासदार आमच्याकडे आहे का? आम्हाला कोण विचारल? विचारल का? नाही विचार. हे लेटर पॅड दोन हजार बारा साली मी हिंदुस्थानच्या मॅनेजर साहेबाला दिलं, त्याची मी पोच घेतली. पण डोक्यात एकच होतं, की हिथनं निघालेलं सांडपाणी मानकर वस्ती कनसे वस्तीला लागून माळी वस्तीसनं परत पाणी जाते नदीला.
नाही.
कुठं जाते? खाली शिंदे वस्तीतनं खाली. बरोबर आहे की नाही? किती लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय,
भरपूर
किती शेतीचा प्रश्न आहे. आपल्या सगळ्या विहिरीतनं पाणी येत होत
पाणी ते ते सगळ्या वाड्याकड्याला होतं शेत.
येत होत. मी प्रदूषण नियंत्रण महामंडळ प्रशासकीय इमारत सातारा इथं मी स्वतः पुन्हा गेलो आणि त्या प्रदूषण नियंत्रक महामंडळातलं तिथं जे सातारा जिल्ह्याचे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना रिटर्न मध्ये पत्र दिलं आणि तुम्हाला याच्यावर कारवाई करावी लागेल. त्यांनी ते पत्र घेतलं. मी पुन्हा एकदा सांगतो, मी काय आमदार होतो का, खासदार होतो का, आमची पार्टी सत्तेत होती का, काय सुद्धा नाही. पण इतका त्याचा मी फॉलोअप घेतला. त्या प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या ऑफिसमधनं एक अधिकारी कुठं आला, हिंदुस्थानमध्ये आला. मला पण बोलावलं आणि बोलवल्यानंतर आम्ही दोघांनी संयुक्त सर्वे बघितला तर त्यांची पहिली यंत्रणा होती का नाही, ती अकार्यक्षम यंत्रणा होती. आणि त्यांनी तिथं सूचना दिल्या की एक महिन्याच्या आत जर नवीन प्लॅन नाही बसवला प्रोसेसिंगचा तर आम्ही तुमचा परवाना रद्द करू आणि सील करू. प्रदूषण नियंत्रक मंडळाचे कायदे अतिशय कडक आहेत. लक्षात, वॉटर पोल्युशन, एअर पोल्युशन आणि लँड पोल्युशन. ही पोल्युशन कुठलं होतं तर वॉटर पोल्युशन होतं. आणि त्याच्यानंतर हिंदुस्तान स्पिनिंग अँड विविंग मिलला एक नवीन प्लांट तिथं कार्यान्वित करावा लागला. आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्या इकडे छोट्या छोट्या डेअरी निर्माण झाल्या, त्यांचंही सांडपाणी आता खाली जाते, बरोबर.
ते खाली अजून चालू.
पण एक मोठा सांडपाण्याचा सोर्स होता तो कमी केला.
हम्म, मोठा तो कमी.
आणि ह्या सगळं काम या भागातल्या शेतकऱ्यांच्यासाठी माझ्याकडनं झालं. आणि हे होण्याच्या मागचं कारण काय की मला आस्था आहे हो, मला या शेतकऱ्यांची गोष्ट समजते. ही गोष्ट छोटी आहे पण डोंगरा एवढे. मग असा एक सर्वसामान्य मी तुमच्यातला कार्यकर्ता. मग दोन हजार बाराला मी जिल्हा परिषदेला कमळ या चिन्हावरून उभा राहिलो. दोन हजार बाराला सत्तेत कुठलीही पार्टी नव्हती.
नको.
त्यावेळेला मी इथं वाड्या वस्त्यावर जाऊन घरोघरी जाऊन कमळ चिन्ह पोचवलं. लोकांनी मला चांगली मतदान केलं. एक तुमच्या आमच्यातला माणूस म्हणून लोकांनी मला मतदान केलं.
दोन हजार बाराची निवडणूक झाली, दोन हजार तेरा आलं. दोन हजार बारा ते पंधरा मी भारतीय जनता पार्टीचा कराड तालुक्याचा अध्यक्ष म्हणून काम करत होतो. दोन हजार चौदाचं इलेक्शन लोकसभेचं लागलं. दरम्यानच्या काळामध्ये की लोकसभेत भारतीय जनता पार्टीचा सरकार यायला पाहिजे आणि ह्या देशाचा पंतप्रधान महामहिम नरेंद्र मोदी व्हायला पाहिजेत, अशी माझी मनोमन इच्छा होती. दोन हजार तेराला मला काही माहित नसताना मी टोल नाक्यावर एक बोर्ड लावला, भारतीय जनता पार्टीचे भावी पंतप्रधान कोण, तर नरेंद्र मोदी म्हणून. आणि त्या बॅनरवर तुमच्या गावातल्या एका कार्यकर्त्याचा फोटो होता, ऐतिहासिक तळबीड गावातल्या कार्यकर्त्याचा फोटो होता, त्याचं नाव रत्नराज मोहिते आहे. आणि तो बॅनर आजही कुठं ना कुठं तरी फेसबुकच्या माध्यमातून व्हायरल झालेला असतो. आणि त्याच्यानंतर दोन हजार चौदा साली लोकसभेचे इलेक्शन होण्याच्या अगोदर भारतीय जनता पार्टीनं तळागाळामध्ये भारतीय जनता पोहोचवण्यासाठी रन फॉर युनिटी म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्मृतीप्रित्यर्थ रन फॉर युनिटी मॅरेथॉन काढली. आपण उंब्रजमधनं मोठ्या प्रमाणावर मुलांची शर्यत म्हणजे पळण्या धावण्याची रन फॉर युनिटी केली टोल नाक्यापर्यंत. पुन्हा सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू ऑफ युनिटी, आज जो गुजरातमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी दिसतो का मोठा, हा स्टॅच्यू ऑफ युनिटी बांधण्याकरता संपूर्ण देशामधनं शेतकऱ्याच्या घरातल्या उपयोगी वस्तू गोळा करायचं चाललं होतं. मग कुणाची कुदळ, कुणाचा नांगर, कुणाच्या नांगरीचा फाळ, कुणाचं बेडकं, असं गोळा करण्याचं काम भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष म्हणून पूर्ण तालुक्यात मी केलं. तुमच्या गावातनं सुद्धा मी असं लोखंड स्टॅच्यू ऑफ युनिटीसाठी गोळा केलं. त्याच्यानंतर दोन हजार चौदाच्या इलेक्शनच्या पूर्वी हा एक प्रोग्राम झाल्यानंतर एक वोट एक नोट और कमल को एक वोट, म्हणजे आम्हाला मदत पण करा आणि कमळाला एक मत द्या, असं आम्ही डबडी केली, चौकोनी डबे, आणि सगळ्या तालुक्यात आम्ही मदत गोळा केली. ती मदत आम्ही पार्टीकडे पाठवली आणि दोन हजार चौदाच्या इलेक्शनला या देशाचे पंतप्रधान महामहिम नरेंद्र मोदी झाले. दोन हजार चौदाच्या नंतर दोन हजार पंधराला इलेक्शन झालं विधानसभेचं, आणि या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये पुन्हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले. दोन हजार सतराला मित्र हो आपली जिल्हा परिषदेची निवडणूक लागली आणि या निवडणुकीला पंचायत समितीच्या गणातनं तुमचा सागर शिवदास उभा राहिला, बरोबर आहे का कनशे साहेब? तळबीड गणातनं कोण उभा राहिला? सागर शिवदास उभा राहिला. आणि जिल्हा परिषद गटातनं आमची महिला भगिनी प्रतिभाताई कांबळे उभी राहिली. चांगली मतं दिली तुम्ही सगळ्या लोकांनी. मी ओपनचा उमेदवार होतो, मला दोन हजार कॅन्डिडेट, मला दोन हजार सतराला उभं राहता नाही आलं. दोन हजार सतराची टर्म दोन हजार बावीस पर्यंत होती. या काळामध्ये बराच आमूलाग्र बदल झाला. दोन हजार एकोणीस ला दोन हजार पंधरा सरकार आलं ते एकोणीस पर्यंत टिकलं आणि एकोणीस ला परत भारतीय जनता पार्टी मेजॉरिटीमध्ये आले. पण राजकारणामध्ये काही स्थिर नसतं, तसं माननीय उद्धव ठाकरे आपल्या पार्टीतनं जाऊन महाविकास आघाडीत गेले आणि पुन्हा अडीच वर्षाच्या काळात आपलं सरकार पडलं, सरकार सत्तेत नव्हतं. आणि जेवढे निष्ठेनं भाजपचे काम करत होते त्यापैकी महेश मानकर आहेत, ते सुद्धा भारतीय जनता पार्टीचा विचार या अडीच वर्षाच्या काळामध्ये सुद्धा सोशल माध्यमामध्ये मांडत होते. यांच्यासारखे बोटा मोजणारी लोक ह्या अडीच वर्षाच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा विचाराला समर्थन करत होते. परंतु या अडीच वर्षाच्या काळामध्ये काही लोक पार्टी सोडून गेली, सरकार गेलं की भाजपला पण सोडलेलं होतं, काही जाण्याच्या स्थितीत होती. देवेंद्र फडणवीस साहेबांनी पुन्हा अडीच वर्षासाठी परत आपलं सरकार सत्तेत आणलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. पुन्हा सरकार आपलं सत्तेत आलं आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला या कराड उत्तरचा आमदार भारतीय जनता पार्टीचा झाला. आणि या सगळ्याचं श्रेय जातं महेश मानकर सारख्या गावागावातल्या निष्ठावंत कार्यकर्त्याला. याचं सगळं श्रेय जातं सागर शिवदास सारख्या कार्यकर्त्याला. याचं सगळं श्रेय जातं रत्नराज मोहिते सारख्या कार्यकर्त्याला. याचं सगळं श्रेय जातं राजेंद्र मोहिते आबा यासारख्या कार्यकर्त्याला. याचं सगळं श्रेय जातं शालिनीताई गुणवंत यांच्यासारख्या कार्यकर्त्याला. आणि या तळबीड गावातले हे कार्यकर्ते, बेलावड्यातला आमचा हनुमंत पवार, सुशांत इनामदार, वाघावचा आमचा शरद पवार, मोहनराव पवार, कोणशीचा विक्रम पिसाळ, वारड्याचा श्रीपती साळुंके, रणजित साळुंके, संग्राम साळुंके, तासोड्याचा सुधा तुषार जाधव, शंकर जाधव, हनुमनवाडीचे आमचे बाळासाहेब शिंदे सरकार, भवानवाडीचा बाळासाहेब भोसले, संतोष पवार, उमरचा नाना देशमुख, बंडा काशीद, प्रसाद देटके, ॲडव्होकेट विशाल सेजवर, शिवड्याचा राहुल मदने, विक्रम विजापुरे, भोसलेवाडीचा अक्षय भोसले, संदेश भोसले, ही जी नी नावं घेतोय का नाही, या लोकांच्या जीवावर दोन हजार बारा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत पार्टी या निष्ठावंतांच्या जीवावर स्थिर आहे. आणि या लोकांनी कधीही पार्टी सत्तेत नसताना सुद्धा पार्टी जिवंत ठेवली. भारतीय जनता पार्टीचा या कराड उत्तरमध्ये एक सामान्य कार्यकर्ता आमदार झाला आणि तो आज कराड उत्तरचा लोकप्रिय आमदार आहे, ते आपले मनोजदादा घोरपडे. हे कशामुळे शक्य झालं? तर महेश मानकर सारख्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांच्या साखळीमुळे तयार झालं. आणि आता ही जी होऊ घातलेली निवडणूक आहे ही छोट्या छोट्या कार्यकर्त्यांची आहे, त्यांच्या आत्मसन्मानाची आहे. दोन हजार बारा साली मी एक स्वप्न पाहिलेलं की एक ना एक दिवस कराड उत्तर मध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार निवडून आणेल. कधी पाहिलं होतं? दोन हजार बारा. आणि त्याच दोन हजार बारा साली स्वप्न पाहिलं होतं की या का उमरज जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषद असेल. आणि दोन हजार बारा साली मी संघर्ष चालू केला. या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांच्या जीवावर मी संघर्ष चालू केला, समाजासाठी संघर्ष चालू केला. हिंदुस्तान स्पिनिंग विंग मधला एटीपी प्लांट बदलणं माझ्या वैयक्तिक काय फायद्याचं होतं का? हे शेतकऱ्यांच्या फायद्याचं होतं. मला ते दिसलं, मी ते काम त्यावेळेला केलं. मग अशा अनेक लोकांच्या हितासाठी मी दोन हजार बारा पासून माझा संघर्ष सुरू केला. सर्वसामान्य कुटुंबातला मी माणूस आहे, एकदम फाटक्या घरातला मी माणूस आहे, तुमच्या सोबत खेळायला बेगाडलेला माणूस आहे. परंतु माझ्याकडे एक उमेद आहे की या समाजाला एक दिशा आणि या समाजाच्या ऋणातनं मला उपकृत व्हायचं आहे आणि या समाजाच्या तळागाळातल्या लोकांपर्यंत माझं सरकार गेलं पाहिजे. मी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, सच्चा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीचा अंत्योदय हा जो ध्येय आहे, हे ध्येय मला समाजातल्या तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचवायचं आहे. म्हणून मी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता दोन हजार बारा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत संघर्षमयी माझं जीवन चालवलं आहे आणि या संघर्षाला कुठंतरी यशात रूपांतर होणार आहे आणि ती फक्त आणि फक्त या जनतेसाठी होणार आहे, या उंब्रज जिल्हा परिषद गटातल्या सर्वसामान्य लोकांच्यासाठी होणार आहे. मी एक यशस्वी वकील आहे. असं असलं तरी सुद्धा समाजाप्रती असलेला माझा आदर आणि सामाजिक भूमिका मी कधी बघितली बदललेली नाही. तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मागच्या वर्षी अधिवक्ता दिन होता, ऍडव्होकेट दिन होता, महेशराव, ऍडव्होकेट दिन होता. दुपारच्या वेळेला एक पक्षकार कोर्टात आलेला आणि दुपारच्या वेळेला कोर्टातच त्याला अटॅक आला. मी ब्लेझरवर होतो, टाचा घासत होता, कुणी सुद्धा त्या माणसाला पंपिंग करत नव्हतं आणि मोठा माणूस होता हो, अंगापिंडानं मोठा. मी पंपिंग करतोय, मला जमना झाले, माझी ताकद अपुरी पण पण त्याचा जीव घुटमळत चाललेला. बघ्यांची गर्दी झाली कोर्टात, इतरही वकील आहेत, पक्षकार आहेत, पण कोण पुढे आलं नाही. अशा स्थितीमध्ये त्याच वेळेला नेमका पालीचा राहुल ढाणे आलेला. त्याला मी म्हणला, राहुल इकडे ये. जरा तो त्यात पारंगत आहे, त्यानं त्या ह्याच्यात काम पण केलेलं. आला बिचारा, त्यानं पंपिंग मारलं, आम्ही गाडी आणली, त्याला मागं बसवलं, राहुल पंपिंग मारत होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापर्यंत गाडी गेली आणि मग त्याचा उचकी त्याला दिली, जाग आली, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केला. मग माझी प्राथमिकता ही समाज आहे, माझी प्राथमिकता माझं कुटुंब नाही. प्रथम राष्ट्र, पुन्हा पक्ष आणि नंतर मी. हे जे भारतीय जनता पार्टीचं जे ब्रीदवाक्य, हे तत्व आहे, हे तत्व आम्ही कायम सोबत घेऊन फिरत आलेलो आहे. आणि या तत्वानच जर या निवडणुकीला जर सामोरं गेलो तर थरच खरा ही जी भारत माता आहे हिला गतवैभव प्राप्त होईल. अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्वप्नातला भारत जे निर्माण करायचं काम चालू आहे, महामहिम नरेंद्र मोदी यांच्या हातातनं सुद्धा ते चालू आहे. त्याप्रमाणे या स्वप्नातला उंब्रज जिल्हा परिषद गट आहे, याचं एक व्हिजन आहे. छोट्या छोट्या आपल्या अजून गरजा आहेत. वराडे तैबीडचा रस्ता आहे, वराडे तळबीडचा रस्ता आहे, त्याच रस्त्याला तुमची तिकडे जमीन आहे, बरोबर आहे की नाही? कणशे वस्तीची जमीन तिकडे बी आहे माझ्या गावात, तोच रस्ता परत जातोय शिवड फाट्यावर.
शिवड्याला
तिथनं जर डांबरी इथपर्यंत आणला तर किती भारी होईल तुम्हाला, सगळ्यालाच भारी होईल. पण जोपर्यंत असा हो टोल नाका सुद्धा वाचल, पण असा तळमळ असणारा माणूस संविधानिक पदावर जात नाही तर अपेक्षा कुणाकडनं करायची?
टोल नाका सुद्धा वाचत महत्वाचं ते टोल नाका.
या संघर्षाला, माझ्या संघर्षाला तुम्ही ताकद द्या, मी तुमचा आवाज बनेन आणि तुम्हाला शंभर टक्के खात्री देईन की ही जी माझा संघर्ष चालू आहे या सर्वसामान्य जनतेसाठी चालू आहे. मी फटका माणूस आहे, पण एक नक्की सांगतो तुम्हाला की एक ही गाव असं नाही, एक ही वस्ती अशी नाही आणि एक गावातलं कुठल्या कुटुंब नाही की अशा माणसासाठी मी काही केलेलं नाही, असं कुठंच नाही घडलेलं. घुणशीपासून इकडं भोसलेवाडीपर्यंत कुठल्याही गावातल्या गल्ली बोळे रस्ते नाले या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि ती कशी सोडवायची हेही मला माहित आहे. आपल्याकडे जे काही प्रश्न उपस्थित आहेत वर्षानुवर्ष राहिलेत, ते सोडवायचं जे माध्यम आहे ते माध्यम काय की स्थानिक स्वराज्य संस्थेत सुद्धा आपलं प्रतिनिधित्व गेलं पाहिजे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेवर जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकला पाहिजे, भारतीय जनता पार्टीचा सभापती झाला पाहिजे. आणि हा सभापती कधी होईल तर उंब्रज मधनं सुद्धा जिल्हा परिषदेला माझ्यासारखा माणूस निवडून दिला पाहिजे. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सांगेन की कराड उत्तर मधनं तुम्ही एक कामाचा सच्चा माणूस निवडून दिलेला आहे आणि आमदार म्हणून चांगलं काम त्यांच्याकडनं चालू आहे. तसं या उंब्रज जिल्हा परिषद गटातनं एक सच्चा माणूस तुम्ही निवडून द्या, तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं एक प्रश्न सुद्धा ठेवणार नाही. आणि तुमचा आवाज मी परत एकदा सांगतो, माझा संघर्ष आहे, तुम्ही माझी ताकद आहे, तुम्ही मला ताकद द्या, मी तुमचा आवाज बनून ही जिल्हा परिषद आहे सातारची ती गाजवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करेन महेशराव की एक तुमचंच रूप माझ्यात तुम्ही बघा, सागर शिवदासच रूप तुम्ही माझ्यात बघा, राजेंद्र मोहिते आबाचंच रूप माझ्यात बघा, या सगळ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं शेतकऱ्यांचं रूप माझ्यात बघा. मी तुमचा आवाज आहे, चेहरा जरी माझा असला तरी सगळ्यांचा आवाज मी आहे आणि मी मला कुठलं काम कसं करून घ्यायचं, प्रशासनात कशी वचक निर्माण करायची याची पूर्ण जाणीव मला आहे. जर मी कडबा कुट्टी घोटाळा पंचायत समितीचा बाहेर काढून शेतकऱ्यांचे पैसे परत देऊ शकत असेल तर शंभर टक्के माझ्याकडे ती पात्रता आहे. म्हणून तुम्हाला मी पुन्हा एकदा विनंती करेन की आपण मानकर वस्तीमध्ये मला विन बोलवलं, मीही आलो आणि तुम्ही मला शांत चित्तानं ऐकून घेतलं. माझी तुम्हाला जाता जाता एवढी विनंती राहील की तुमच्या घरातलाच एक जिल्हा परिषद सदस्य होणार आहे. जसं दोन हजार चौदाला एक वोट एक नोट, आम्ही दारात जाऊन बॉक्स घेऊन जात होतो. स्टॅच्यू ऑफ युनिटीला घरी गेलो, घरात अहो तुमचं बेडकं द्या, इळा द्या, त्याचे फोटो सुद्धा माझ्याकडे आहेत, व्हिडिओ आहेत. एवढं आम्ही या सत्ता भारतीय जनता पार्टीची यावी, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळावा एवढं आम्ही केले, तर अजून आम्ही तुमच्यासाठी करणार आहे आणि त्यासाठी तुम्ही माझा हात बळकट करा. आपल्या भागातले सगळे कुटुंबातले पै पाहुणे तुमच्या घरातलाच म्हणून ऐक नाही, साळुंकी वकील आपला माणूस आहे आणि यान पावटी फक्त साळुंकी वकीललाच आपण निवडून द्यायचा आहे, बाकीचा काही विचार करायचा नाही. तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तर ही माझ्याकडे आहेत आणि मी ते तुमचं सोडवल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा एकदा सांगतो की ही जी भारत माता आहे, या भारत माताला वंदन करून एक सुजलाम सुफलाम देश जसा घडत चाललाय तसा आपला उमरज जिल्हा परिषद गटामध्ये सुद्धा आपल्याला एक चांगलं वैभव प्राप्त करायचं आहे. म्हणून माझा हात तुम्ही बळकट करा. मी एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.